आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. यंदाचा पावसाळा वेगळा ठरणार यांची चुणूक मे महिन्यातच दिसून आली. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच राज्यात पूर्वमोसमी पावसाने अक्षरशः थैमान सुरू केले होते. वाळवाचा अथवा पूर्वमोसमी पाऊस हा एक दोन दिवसात पडून उघडतो, परंतु मागील 15 दिवसापासून तर सतत लागून असलेल्या मोर पावसाने हा मान्सूनचाच पाऊस असावा अशाही चर्चा रंगल्या. या पार्श्वभूमीवर यंदा तब्बल 11 दिवस आधी राज्यात मान्सून दाखल झाला. यावर्षी आकाशाकडे टक लावून वाट पाहण्याची गरज पडली नाही. वेळेआधी आगमन झालेल्या मान्सूनचे स्वागत करावे की त्यांना पंचायत करून ठेवलेल्या पुढच्या नियोजनाची चिंता व्हावी, हा प्रश्न शेतकऱ्यांना नक्कीच पडला असेल. राज्यात अनेक भागात सलग 10-12 दिवस पूर्वमोसमी पाऊस झाला. त्यानंतर थोडीही उसंत न देता मान्सूनने डेरे दाखल झाला आहे. त्यामुळे पेरणीपूर्व मशागतीचा खोळंबा झाला. एकूणच खरीप पेरण्याचे सगळे नियोजन बिघडले आहे. मे महिन्यात झालेल्या पूर्वमोसमी पावसानेच अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना पूर आला होता. विहिरीचे पाणी पातळी वाढली आहे. या पूर्वमोसमी पावसामुळे फळपिके, भाजीपाला, हंगामी पिकाचे जबर नुकसान झाले. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे कृषी विभागाकडून जाहीर जरी करण्यात आले, सध्या पाऊस सुरू असला तरी मान्सूनच्या प्रवासाची गती मंगळवारपासून कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाईघाईत पेरण्या उरकल्या तर नुकसान होऊ शकते, हा त्यामागचा तर्कसुद्धा दिला जातो. सध्या बहुतांश ठिकाणी पेरणी करण्यायोग्य पाऊस स्थितीतच नसल्यामुळे पेरणीसाठी घाई करण्याचा मुद्दा तसा सध्या तरी गैरलागू होतो. परंतु वापसा आल्यानंतर पेरण्या उरकल्या आणि नंतर जून महिन्यात पावसाचा खंड पडला तर काय करायचे, हा प्रश्न देखील शेतकऱ्यांना भेडसावत आहे. जूनमध्ये पावसाचा खंड पडेल असा ढोबळ अंदाज असला तरी त्याचा कालावधी नेमका काय राहील याबद्दल हवामान विभागाकडून ठोस काही अंदाज व्यक्त करण्यात आला नाही. आजच्या घडीला पावसाचा खंड निश्चित सांगणे शक्य दिसत नाही. त्यामुळे पेरण्या कधी होणार आणि भवितव्य काय राहणार हा प्रश्न गुंतागुंतीचा बनत चालला आहे. इकडे आड तिकडे विहीर अशी शेतकऱ्याची गोची झालेली दिसून येते. एरवी चातकासारखी वाट पाहायला लावणाऱ्या मान्सूनने वेळेआधीच हजेरी लावून शेतकऱ्यांना बेसावध गाठले. पेरणीपूर्व मशागती, पीक कर्जाची तजवीज, खते बियाणे व इतर निवेशनाची उपलब्धता या सगळ्याच आघाड्यावर काहीच तयारी झाली नसताना पावसाने दमदार सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. या वर्षीचे पाऊसमान आणि पीक परिस्थिती देखील दरवर्षीपेक्षा भिन्न असणार आहे. अशावेळी हवामान विभागाकडून आपत्कालीन आणि दीर्घकालीन अंदाज अधिक अचूक मिळायला हवेत. तसेच कृषी विद्यापीठे आणि कृषी विभागाने नेहमीच्या सरकारी पठडीतले पीक सल्ले देण्याऐवजी शेतकऱ्याच्या नेमक्या अडचणी विचार करून उपयुक्त ठरेल असे मार्गदर्शन करायला हवे.